नमस्कार, vista news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत ते महाडचं शहराचं ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराज मंदिर येथे. मंदिर हे खूप शिवकालीन आहे, प्राचीन आहे आणि त्यामध्ये एक सुंदर असा प्राचीन तलावसुद्धा आहे. आणि या तलावाच्या सुशोभीकरणाचा प्रस्ताव वीरेश्वर देवस्थान कमिटीकडनं मांडण्यात आला होता आणि त्याला प्रशासनाने दुजोरा देत तो मंजूर देखील करण्यात आला होता. पर्यावरण खात्याकडनं यासाठी अडीच कोटी रुपये मंजूर झाले होते, परंतु जो विस्तार आराखडा आहे, सुशोभीकरणाचा आराखडा आहे, तो जवळपास साडेपाच कोटीच्या आसपास जात असल्या कारणाने महाड विधानसभा क्षेत्राचे शिवसेनेचे विद्यमान आमदार भरतशेठ गोगावले यांनी त्यावेळी नगर विकास खात्याकडून विशेष बाबी अंतर्गत पुढचे निधी अडीच कोटी रुपयाचा मंजूर करून आणला आणि अशा रीतीने हे संपूर्ण निधी मंजूर करून आणून दोन हजार वीसमध्ये अडीच कोटी रुपये आणि त्याचप्रमाणे आता दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा अडीच कोटी रुपये आणि वीरेश्वर देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून त्यांचा सहभाग असलेला दहा टक्के वाटा असा संपूर्ण निधी महाड नगर परिषदेकडे वर्ग आहे. परंतु हे जे तलावाचे सुशोभीकरणाचे काम आहे ते दोन हजार बावीसमध्ये खऱ्या अर्थाने सुरू झाले. क्लिनिंजी इन्फ्राटेक या कंपनीला, जी पुण्याची हिंजवडी येथील आहे, त्या कंपनीला याचा ठेका देण्यात आला होता, पण त्याचं काम अत्यंत संथगतीने चालू असल्याचा आरोप वीरेश्वर देवस्थान कमिटीकडनं आणि त्याचप्रमाणे इथल्या ग्रामस्थांकडनं केला जात आहे.
मी सरपंच वीरेश्वर देवस्थान ट्रस्ट महाड. संबंधित कामाच्या बाबतीत म्हणजे ज्या उद्देशाने या ऐतिहासिक वीरेश्वर मंदिराचं महत्त्व जाणता आम्ही शासनाकडे एक प्रस्ताव दिला होता की थोडं तळ्याचं सौंदर्यीकरण व्हावं आणि तो शासनाने मान्य करून आम्हाला तीस टक्के रक्कम भरायला सांगितली, मग उर्वरित सत्तर टक्के शासन भरणार. पण आत्ता आम्हाला अशी वाईट वाटते की संबंधित जो कॉन्ट्रॅक्टर आम्हाला मिळाला आहे त्याची कॅपॅसिटी काही दिसत नाही, कारण ज्याप्रमाणे काम चाललं आहे एवढ्या संत गतीने, म्हणजे आज प्रत्येक भाविक देवात आल्यानंतर अहो कधी काम होणार, कधी का काम होणार. त्याच्यामुळे आमची एक महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की संबंधित या कॉन्ट्रॅक्टरला एकतर सेकंड टप्प्याला त्याचं काम देऊ नये आणि उर्वरित कामावर त्याचं लक्ष घेऊन जल्दी जेवढं लवकरात लवकर काम होईल आणि आमचं काम हे पूर्ण होईल असं आम्हाला वाटते. तरी आमची महाराष्ट्र शासनाला पुन्हा एकदा विनंती आहे हात जोडून की या कामावर लक्ष ठेवावं. धन्यवाद.
आज आपल्या देवस्थानच्या सरपंचांनी या संदर्भात आपल्या भावना व्यक्त केल्या. या देवस्थानाला एक ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी आहे, शिवकालीन पार्श्वभूमी आहे आणि या विधींचा एक भाग म्हणून या तळ्यातल्या पाण्याचा वापर करण्यात येतो. परंतु अनेक वर्षे हे तळे नादुरुस्त झाले, असंच नादुरुस्त पाण्याचा वापर होत नाही आणि तो व्यवस्थित ती मालमत्ता व्यवस्थित राहावी, त्याचा वापर व्हावा या उद्देशाने आम्ही राज्य शासनाकडे या विकासाचा प्रस्ताव दाखल केला होता. साधारण पाच साडेपाच कोटीचा प्रस्ताव शासनाने मंजुरी केला आहे, निधी उपलब्ध करून दिला आहे आणि आमचे आम्हाला विनंती केल्याप्रमाणे आम्ही आमचा तीस टक्के हिस्साही त्यामध्ये भरलेला आहे.
परंतु गेल्या वर्षापासून चालू असले का अत्यंत संथ गतीने सुरू होत आहे. त्यामध्ये म्हणावी तशी प्रगती वाटत नाही. ठेकेदार हा वेळेवर काम करेल अशीही आम्हाला खात्री वाटत नाही. त्यामुळे हे पुढचं काम अत्यंत चांगलं होण्याच्या दृष्टीने विचार करणं गरजेचं आहे. हे काम देखील यावर्षी किमान पुन्हा पाणी काढावं लागणार नाही अशा दृष्टीने पूर्ण होणं गरजेचं आहे. आता या संबंधित विभागाने यावर लक्ष ठेवून कामाचा दर्जा तपासावा. आम्ही कामाच्या दर्जाची मागणी देखील गुणवत्ता विभागाकडून करून घ्यावी मागणी केलेली आहे. परंतु या सगळ्या उणीवा अद्यापही तशाच आहेत. परिस्थितीत भविष्यात कदाचित हे काम चांगलं झालं नाही तर अनेक भाविकांना, भाविकांच्या तक्रारींना आम्हाला तोंड द्यावं लागेल. हीच आमची इच्छा आहे की ती होऊ नये आणि हे काम परत चांगल्या तऱ्हेने व्हावं याकरता शासकीय यंत्रणे यंत्रणेने किंवा नगरपालिकेने या कामात वेळीच लक्ष टाकून या ज्या काही त्रुटी आहेत त्या पूर्ण करण्या कराव्यात अशी आमच्या आग्रहाची विनंती आहे.
महाड नगर परिषदेचे बांधकाम खात्याचे जे मुख्य अभियंता आहेत प्रवीण कदम यांच्याशी सुद्धा या बाबतीत बातचीत केली आणि त्यांच्यामार्फत या संपूर्ण घटनेचा आपण आढावा घेण्याचा प्रयत्न केला आहे.
बरोबर आहे हे सगळं. विषय एवढाच राहतो की नगरपालिकेचे जे वीरेश्वर मंदिर विकसित करण्याचा प्रस्ताव चालू झाला आहे. पहिली गोष्ट म्हणजे ठेकेदाराला वर्क ऑर्डर आपण डिसेंबर बावीसमध्ये दिली होती. नंतर ते जानेवारी तेवीसच्या दरम्यान कामाला सुरुवात केली. सुरुवात करत असताना जे कन्सल्टंट आहेत या कन्सल्टंटनी जे डिझाईन केलं होतं ते डिझाईन खरोखरी स्टेबल आहे का किंवा हे भविष्यात त्याच्याबद्दल त्याचा भक्कमपणा या संदर्भातला आपण डिझाईन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तांत्रिक विद्यापीठ लोणेरे इथून बाटूमधून चेक करून घेतलं. त्या ह्या पिरियडमध्ये ह्या चेक करत असताना दोन ते तीन महिन्याचा कालावधी गेला, दोन महिन्यांचा कालावधी गेला आणि आपल्याला बाटूकडनं ते जे डिझाईन आहे ते चेंज करून मिळालं आणि तेही साधारणपणे कालावधी लागला फेब्रुवारी तेवीसमध्ये. फेब्रुवारी तेवीस नंतर आपण जेव्हा मार्च तेवीसला काम सुरू केलं, मार्च तेवीस नंतर मार्च एप्रिल मे या दोन ते अडीच महिन्याचाच कालावधी मिळाला आणि ते काम केलं. का पहिलं पाणी का तलावातलं पाणी उपसलं गेलं, त्याच्यानंतर गाळ काढला गेला. गाळ काढल्यानंतर थोडं सुकल्यानंतर त्याच्यात खडी वाळू जे काय डबर असेल ते टाकण्याचं काम करावं लागलं. आणि ते करत असताना साधारणपणे आपल्याला माहिती आहे कोकणामध्ये जूनमध्ये पाऊस येतो, जूनमध्ये पाऊस पडला आणि पाऊस पडल्यामुळे नंतर ते काम होल्ड झालं. पावसाळ्यानंतर पुन्हा ठेकेदारांनी ते पाणी उपसलं आणि काम सुरू केलं होतं. परंतु ही गोष्ट खरी आहे की ठेकेदाराची सांगावी तेवढी प्रगती नाही आहे. आपण ह्यासाठी प्रयत्न करणार आहोत की ते काम एक विहित कालावधीत पूर्ण होईल अशा पद्धतीनं ते काम जे ठेकेदाराशी आम्ही दर महिन्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा आपण बैठक आयोजित करतो. संबंधित विश्वस्त जे ट्रस्ट आहेत त्यांनाही त्या मीटिंगमध्ये घेतो आणि एक जॉईंट मीटिंग घेतो आणि त्यामध्ये प्रत्येक वेळी जो काही प्रगती असते ठेकेदाराला द्यायच्या असतील सूचना त्या दिल्या जातात. मात्र ठेकेदाराकडून तेवढी प्रगती व्हायला पाहिजे ती होत नाही. त्यामुळे पार्ट ह्या वीरेश्वर मंदिरासाठी साधारणपणे साडेपाच कोटी रुपयाचा खर्च येणार आहे. पहिला टप्पा पण अडीच कोटीच्या साठी क्विंटीसी एल एल पी पुणे यांना नेमलेला आहे आणि दुसरा पार्ट आहे तो त्याचं सुद्धा दोन कोटी नव्वद लाखाचं टेंडर आपण केलेलं आहे. टेंडरची लास्ट डेट आजच तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, आज संध्याकाळपर्यंत पाच वाजेपर्यंत टेंडर येणं अपेक्षित आहे. आता यामध्ये कोण ठेकेदार येईल, तो ठेकेदाराच असेल तर ते कामाची प्रगती त्यांची नाही अशा दृष्टीने त्यांना पुन्हा देणं योग्य होणार नाही, अशा पद्धतीची आपण कारवाई करू. पण पुन्हा येणारा ठेकेदार कोण आहे, त्यांची तांत्रिक क्षमता निश्चितपणाने चेक करून त्याप्रमाणे काम दुसऱ्या टप्प्याच्या ठेकेदाराकडून करून घेता येईल. पहिल्या ठेकेदार पहिल्या टप्प्याचा जो ठेकेदार आहे त्याच्याकडून सुद्धा काम वेळेत पूर्ण होईल आणि कसं पूर्ण करून घेता येईल, साधारणपणे हे काम एक मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कसं पूर्ण करेल याकडे निश्चितपणे नगरपालिका प्रयत्न करेल.
वीरेश्वर देवस्थान तलावाच्या सुशोभीकरणाचे काम कशामुळे थांबले आहे, रखडले आहे आणि त्याचं काय कारण आहे आणि यासाठी आपण हा सर्व आढावा घेतलेला आहे. आणि निश्चितच या बातमीच्या माध्यमातून प्रशासनाकडनं योग्य ती कारवाई करून हे काम लवकरात लवकर पूर्ण केले जाईल अशी आपण आशा बाळगूया. vista news मराठीसाठी चंद्रहास नगरकर, महाड, रायगड.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.